गणपती बाप्पाच्या आवडीचे उकडीचे मोदक मऊसूद आणि चवीला अप्रतिम लागणारे अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीत बनवणार आहे. तर चला आपण रेसिपी पाहूया. हॅलो फ्रेंड, नमस्कार. मी रॉयल किचनमधून आपले सर्वांचे मनापासून स्वागत करत आहे. उकडीचे मोदक बनवण्यासाठी प्रथम आपल्याला उकड तयार करावी लागते. त्यासाठी मी इंद्रायणी तांदळाचे दोन वाटी पीठ घेतलेले आहे. त्यानंतर सेम वाटी मी एक वाटी पाणी आणि एक वाटी दूध घेतलेले आहे. चवीपुरते मीठ आणि दोन चमचे असे तूप घेतलेले आहे. उकडीचे मोदक बनवण्यासाठी प्रथम उकड तयार करावी लागते. तर गॅसवर मी पातेलं ठेवलेलं आहे. त्यामध्ये एक वाटी पाणी टाकलेलं आहे आणि एक वाटी दूध टाकलेलं आहे. दोन वाटी तांदळाच्या पिठा पीठ आणि दोन वाटी पाणी आणि दूध हे मिश्रण अगदी परफेक्ट आहे. त्यामध्ये मी पाव चमचा तूप घातलेले आहे आणि मिश्रण छानपैकी ढवळलेले आहे. त्यानंतर दूध तापेपर्यंत दूध आणि पाणी तापेपर्यंत आता पिठामध्ये तांदळाच्या पिठामध्ये थोडे मीठ टाकून घ्यायचं आहे. आपल्याला मीठ दूध आणि पाणी यांच्या मिश्रणामध्ये टाकायचं नाही आहे, पिठामध्ये टाकायचं आहे, कारण दूध असल्यामुळं ते फाटलं जातं. त्यानंतर दुधाला हलकशी अशी उकळी आलेली आहे आणि नंतर त्यामध्ये थोडे थोडे करून पीठ टाकून द्यायचे आणि मिश्रण छानपैकी ढवळून घ्यायचं. त्यानंतर सगळे पीठ टाक पीठ टाकल्यानंतर ते सगळ्या बाजूने हलवून घ्यायचं आहे. पिठाच्या पूर्ण गुठळ्या काढून घ्यायच्या आहेत. खाली पीठ लागत नाही आहे अशा पद्धतीने आपण हलवून घ्यायचं, परंतु हे दोन्ही प्रमाण अगदी परफेक्ट असल्यामुळे खाली पीठ लागतच नाही आहे. अशा पद्धतीने आपण छानपैकी हलवायचं आहे. तांदळाच्या पिठाची उकड अगदी परफेक्ट झाली की आपली मोदकासाठी पारी पण अगदी छानपैकी वळली जाते. सगळ्या कळ्या अगदी व्यवस्थित पडल्या जातात आणि कुठेही पारी तुटत नाही. त्यानंतर छान हलवल्यानंतर त्याला पंधरा मिनटं आपल्याला रेस्ट द्यायला ठेवायचे आहे. आता दुसरी स्टेप म्हणजे आपल्याला मोदक बनवण्यासाठी लागणारं सारण. तर मी दोन वाटी ओल्या नारळाचा पांढरा किस घेतलेला आहे. त्यानंतर एक वाटी मी सेंद्रिय गूळ घेतलेला आहे. एक चमचा मी खसखस घेतली आणि थोडेसे तूप घेतलेले. तुपाचा वापर यामध्ये सारणामध्ये जास्त करायचा नाही, कारण ओल्या नारळाच्या किसामध्ये ऑलरेडी तेल असतं, त्यामुळं जास्त करून तुपाचा वापर करायचा नाही. त्यानंतर पाव चमचा मी तूप टाकलेले आहे. त्याच्यानंतर मी दोन वाटी नारळाचा किस टाकलेला आहे, ते हलवून घेतलेले आहे. त्यानंतर मी एक वाटी सेंद्रिय गूळ टाकलेला आहे. त्यानंतर एक चमचा खसखस टाकलेली आहे. हे सर्व मिश्रण कढईमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. एकसारखं ढवळत राहायचं आहे, हलवत राहायचं आहे. गॅस स्लो फ्लेमवरच ठेवायचा आहे. सारण परतताना एक काळजी घ्यायची की नारळाचं पाणी पूर्णपणे आटेपर्यंत आपण सारण छानपैकी गुळामध्ये परतत राहायचं आहे. पाणी आटेपर्यंत परतत राहायचं आहे. आपल्याला सारण एकदम कडक किंवा जास्त सैलसर करायचं नाही. छानपैकी असं ज्युसी सारण झालं पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला मोदकाचं सारण बनवायचं आहे. ते एकसारखं श परतून परतून शिजवून घ्यायचं आहे. त्यातलं पूर्ण पाणी आटून द्यायचं आहे. अशा पद्धतीने परतत राहायचं आहे. गणपतीला वेगवेगळ्या प्रकारचे मोदक आपण बनवत असतो. त्यामध्ये आपण कधी गव्हाचे बनवतो, कधी खव्याचे बनवतो, कधी सुक्या खोबऱ्याचे सारण घालून बनवत असतो, तळलेले मोदक बनवत असतो. अशा वेगवेगळ्या प्रकारचे मोदक आपण सर्वजण बनवत असतो आणि आपल्याला ते आवडतही असते. अश आता आपलं सारण तयार झालेलं आहे. सारणामधला पूर्ण पाणी आटलेलं आहे आणि सारण छानपैकी असं एकजीव झालेलं आहे. तर ते कसं ओळखायचं, तर आपण असं उलतानं उलताना आपण एखादं किंवा एखादा चमचा जरी ठेवला तो असा कढईला घासला की पटकन तो असं पडतं सारण आणि वर टाकलं की पटकन असं खाली पडतं, म्हणजे आपलं सारण अगदी परफेक्ट झालेलं आहे. आता सारण थंड करायला ठेवायचं. एक ताट घेतलेलं आहे, पसरत असं ताट घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण सगळं सारण हे थंड करायला ठेवायचं आहे. थंड झाल्यानंतर त्यामध्ये वेलची पावडर टाकायची आहे, कारण त्याचा स्वाद नंतर खूप सुंदर लागतो. आता आपण पंधरा मिनटं रेस्ट करायला ठेवलेलं पीठ घेतलेलं आहे.
ते हलवून बघायचं, खाली पातेल्याच्या आतमध्ये अजिबात लागलेलं नाही, पीठ अगदी मऊ झालेलं आहे. नंतर ते मळायला घेतलेलं आहे. मी छोटे भांडं घेतलेले आहे मळायला. कोण कोण परातीत पण घेतं, पण मी पोळपाटावर मळणार आहे. पोळपाटावर असं मळल्या एकसारखं असं छानपैकी मळलं जातं आणि पीठ अगदी मऊ होते. चांगले मऊ होईपर्यंत मळत राहायचं. त्याला पाण्याचा हात द्यायचा, तेलाचा हात द्यायचा नाही. अगदी पाण्याचा थोडासा हात द्यायचा आहे. असं मऊ बघा गोळा कसा तयार होतो. अशा पद्धतीने पीठ मळून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडंसं तूप लावून घ्यायचं, पीठ थोडंसंच लावायचं अगदी. अशा पद्धतीने पीठ मळून मळून घ्यायचं आहे. पीठ अगदी छानपैकी परफेक्ट झालेले आहे. गोळा काढून बघायचा, अगदी मऊसूद झालेला आहे. म्हणजे आपलं पीठ छानपैकी मळलं गेलेलं आहे, अगदी परफेक्ट झालेलं आहे पारीसाठी. आता आपलं सारण थंड झालं का पाहून घ्यायचं आहे. अगदी थंड झालेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये विलायची टाकून घ्यायची आहे. सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. विलायची मी नंतर टाकलेली आहे, कारण का तर मोदकाला सारणाला स्वाद अगदी चांगला लागतो. नंतर ते एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपले सारण तयार झालेलं आहे. आता मोदक बनवण्यासाठी जी पारी बनवायची आहे त्यासाठी मी एक पापड बनवायचं यंत्र घेतलेले आहे. आपण सहज पापड घरी बनवतो ती यंत्र आहे. तर एक मी गोळा घेतलेला आहे. त्या गोळ्यावर मी यंत्रावर खाली प्लॅस्टिकचा कागद ठेवला आहे, त्याच्यावर प्लॅस्टिकचा कागद आणि तीन वेळा मी प्रेस केलेलं आहे. नवीन व्यक्तीला सहज ही मोदकाची पारी जमेल असं पद्धतीने ते हे पारी बनवत आहे साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये. आता तीन वेळा मी प्रेस केलेला आहे. त्यानंतर त्याला छानपैकी गोल आकार आला. मध्ये थोडं जाड असतं ना, ते थोडंसं आपण हाताने थोडंसं प्रेस करून घ्यायचं. त्यानंतर मी पीठ लावलेलं आहे. मी त्याला तूप लावलेलं नाही किंवा तेल नाही, म्हणजे आपली पाऱ्या पारी चिटकत नाही. मी खालून प्रेस केलेले, एकदम खालून मग वर प्रेस केलेलं आहे. अशा पद्धतीने मी मोदकाची पारी बनवत आहे. अगदी छानपैकी कळ्या पडतात त्यांनी.
आपण पीठ लावलं ना, पीठ जास्त पण नाही लावायचं, अगदी हाताला बोटाला असं चिटकेल असं थोडंसं पीठ लावलं ना मग आपलं पीठ असं चिटकत नाही आपल्या हाताला आणि पारी पण अगदी छान येते. हे बघा, अशा पद्धतीने आपण छानपैकी पारीला कळ्या पाडून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपण सारण भरलेलं आहे. अशा पद्धतीने आपण मोदक एक एका बाजूनी एकसारखा त्याला आकार द्यायचा आहे. मोदक अगदी छान होतो. तुम्ही पण अशा पद्धतीने करून बघा, अगदी मोदक एकदम सुबक आणि सुंदर होतो. हे हे बघा, सगळ्या बाजूने किती छान कळ्या पडलेल्या आहेत. अशा पद्धतीने आपण छानपैकी मोदक तयार केलेला आहे. मोदकचा आकार मी थोडा मोठा घेतलेला आहे. आता दुसरी दुसरी पण एक मोदक बनवून दाखवते. त्यालाही थोडंसं अगदी किंचित असं पीठ लावायचं, जास्त पण नाही. आणि ते तीन वेळा आपण प्रेस करून घ्यायचा. आपण तीन वेळा असा प्रेस करून घेतलेला आहे. त्यानंतर त्याला थोडा मध्ये तीन वेळा प्रेस करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये मध्ये थोडा जाड असतो ना, ते थोडा हाताने आपण ते एकसारखं करून घ्यायचं आहे. एक अशा पद्धतीने. आता त्याला छान थोडंसं हाताचा पिठाचा हात द्यायचा बोटांना, म्हणजे आपल्या कळ्या चिटकत नाही एक हाताला. त्यासाठी आपण थोडंसं पीठ लावायचं आणि एकसारखं जवळजवळ अशी कळी पाडून घ्यायची आहे. अगदी सोप्या पद्धतीचं आहे, कुठेही अवघड नाही, सहज अशी कळी पडली जाते. पहिल्यांदा जरी तुम्ही शिकलात तरी पण ती मोदक अगदी छान होणार, कळ्या पण मोदकाच्या छानपैकी पडणार. अशा पद्धतीने आपण मोदकाची कळी कळी सगळ्या पाडून घेतलेल्या आहेत. हे बघा कसं सुंदर झालेलं आहे. आता त्याची पारीचा आकार पण खूप चांगला झालेला आहे. आणि आपण त्याच्यामध्ये असं सारण भरूया. भरपूर असं सारण भरायचं, जेवढं जेवढं आपण मोदकाची पारी बनवली आहे ना तेवढं सारण भरपूर भरायचं आणि एकसारखं एका बाजूनीच आपण त्याला हे हलवत हे करायचं, साईड द्यायची, एका बाजूनीच आपण ते हलवत राहायचं. अशा हे बघा किती छान झालं. एक्स्ट्राचं पीठ थोडं काढून टाकायचं आणि अशा पद्धतीने आपले सगळ्या बाजूनी कळ्या अगदी छान पडलेल्या आहेत. दोन्ही मोदक किती छान झालेले. अशा प्रकारचे आपण सर्व मोदक करून घ्यायचे आहेत.
अशा पद्धतीने आपण सगळे मोदक तयार केलेले आहेत. हे बघा, सगळे मोदक जवळजवळ अठरा मोदक झालेले आहेत दोन वाटी पिठामध्ये. त्यानंतर आपल्याला ते उकड उकडून घ्यायचे आहेत. तर मी अगोदरच पातेले ठेवले आहे, त्याच्यावर चाळण ठेवलेली आहे आणि त्यामध्ये सगळे मोदक, सगळे म्हणजे अर्धे मोदक ठेवलेले आहेत मी. त्याला वर झाकण लावून ठेवायचे आणि दहा मिनटं उकड द्यायची आहे मोदकाला. दहा मिनटांनी बघायचं, आपले मोदक छानपैकी उकडलेले आहेत. ते एका डिशमध्ये काढून घेऊया. खूप छान असे उकड उकडी मोदक तयार झालेले आहेत, मऊसूद झालेले आहे. त्यानंतर राहिलेले आपण मोदक चाळणीमध्ये उकडायला ठेवूया. अशा पद्धतीने आपण पूर्ण मोदकाची उकड काढून घेतलेली आहे, तेही काढून घेऊया. सगळे मोदक थोडा वेळ ठेवलेले आहेत मी, पुन्हा काढून घेऊया. अशा पद्धतीने आपण सगळे मोदक तयार झालेले आहेत. अशा पद्धतीने आपले सर्व मोदक तयार झालेले आहेत. गणपती बाप्पाच्या आवडीचे उकडीचे मोदक अगदी छान पद्धतीने आपण केलेले आहेत. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. आता आपण एक मोदक काढून बघूया. ब-, बघा किती छान झालेला आहे. त्यामध्ये तूप टाकायचं, अगदी रसरशीत सारण झालेलं आहे. Thank you.